चल चालू कर.
Hello student, welcome. सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या ह्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण आजपासून लाईव्ह सिरीज सुरू करतो आहोत, ज्यामध्ये आपण अगदी झिरो लेवल पासून इंग्रजी शिकणार आहोत, इंग्रजीचं ग्रामर शिकणार आहोत. बघा, ग्रामर हा भाग अतिशय महत्वाचा आहे, विद्यार्थ्यांना तो अवघड जातो, पण मी अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्हाला बेसिक पासून म्हणजे झिरो पासून शिकवणार आहे. आता मग झिरो पासून म्हटलं की बराचसा भाग हा तुमच्या परिचयाचा असतो, परंतु एक्झॅक्ट तो माहिती नसतो. त्यामुळे माझी सर्वांना रिक्वेस्ट असेल की अगदी सुरुवातीपासून जरी तुम्हाला ते माहिती आहे असं वाटलं तरी सुद्धा तिथपासून प्रत्येक गोष्ट ऐका, कारण तुम्हाला सगळ्याच गोष्टी नक्कीच माहिती नसतात. त्यामध्ये मी भरपूर अशा गोष्टी सांगते की ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात. ओके, सो चला सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. आजच्या आपल्या लाईव्ह सिरीज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. Yes, hi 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 everyone, good evening, good evening to all. So सुरुवात करूया आपण आजच्या आपल्या बेसिक सिरीजला. तर ग्रामर शिकायचं म्हटल्याच्या नंतर ग्रामर म्हणजे काय असतं माहिती आहे तुम्हाला? बेसिक रूल्स असतात सर्व. हे रूल्स आपल्याला भाषेचे नियम असतात, हे भाषेचे नियम आपल्याला शिकायचे असतात. आता बघा, सगळ्यात महत्वाचे इंग्रजीमधले ग्रामर शिकत असतानाचे कोणते शब्द आहेत ते सांगता येतील? माहितीये का? टाका बरं कमेंट बॉक्समध्ये ग्रामर मधले सगळ्यात महत्वाचे शब्द कोणते. मग ग्रामर शिकायचे, सांगा कोणते असे महत्वाचे शब्द आहेत, किती आहेत?
आणि कोणते महत्वाचे शब्द आहेत? अत्यंत महत्वाचे शब्द ग्रामर मधल्या कुठलाही बीट शिकताना आपल्याला ते लागतातच. सांगा बरं कोणते आहेत असे ते महत्वाचे शब्द? कमेंट बॉक्समध्ये मला जरूर त्याचं उत्तर लिहून पाठवा. पटापट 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 उत्तर लिहून पाठवायचे आहेत. बघूया कुणाचा आन्सर करेक्ट येतो. सो म्हणजे तुम्हाला कळेल की ग्रामरचा अभ्यास, ओके ओके, काही जणांचं असं म्हणणं आहे, दिसतंय मला. पटापट आन्सर येऊ द्या, मग मी तुम्हाला करेक्ट आन्सर सांगते. राईट, सो पाहूया आपण, करेक्ट आन्सर पण मी सांगणारच आहे. कोणते असे ते महत्वाचे शब्द आहे जे खूप इम्पॉर्टंट आहे ग्रामरसाठी? मी ग्रामरसाठी म्हणते, ग्रामरसाठी. ओके, व्याकरण शिकायचंय आपल्याला, पण व्याकरण शिकताना मग कोणत्या अशा महत्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला आल्याच पाहिजे? No no no, not exact answer is there. There is no exact answer. Try, try. There is no exact answer. Expected answer is not there. Okay okay, no problem, no problem, no problem, no problem at all. Okay, चला तर मग मी सांगते तुम्हाला कोणते आहेत ते महत्वाचे शब्द आणि आपल्याला कुठपासून सुरुवात करायला हवी. नो, सो बघा, सो मी तुम्हाला सांगते आता की कोणते आहेत ते महत्वाचे शब्द जे ग्रामर शिकण्यासाठी खूपच आवश्यक आहे. आणि मग ते शब्द बघा, आता तुम्हाला पटकन शब्द पण नाही माहिती आहेत, बेसिक पासून शिकतोय आपण, पण हे जर शब्दच माहिती नसतील, माहिती आहेत तुम्हाला, माहिती आहेत तुम्हाला, बघा बरं हे शब्द तुम्हाला माहिती आहेत का? आता सांगा, आहेत का नाही माहिती? ओके, आता पहा आणि आता सांगा, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. सो माहिती आहेत का बरं? नाही का? नाही माहिती? माहित असतील सर्वांनाच हे शब्द माहिती आहे, हे सर्वांना शब्द परिचित आहेत, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे तीन शब्द जे आहेत हे तुमच्या ग्रामरचा आत्मा आहे, ग्रामरचा आत्मा. So for that, yes yes yes, आपले हे क्लासेस डेलीच चालणार आहे, डेलीच चालणार आहे. सो बेसिक आपण डेली शिकणार आहोत लाईव्ह क्लासच्या माध्यमातून. बाकी सर्व व्हिडिओज आपले आहेतच, तेही तुम्ही अभ्यासू शकता. प्लेलिस्ट मधनं तुम्हाला सर्व व्हिडिओज सुद्धा मिळून जातील. सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट आहे. हे आपला डेली क्लास असेल, तोही फ्रीमध्ये. सो बघा, बेसिक मध्ये महत्वाच्या कोणत्या गोष्टी आहेत तर सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. ह्या तीन गोष्टी आपल्याला माहिती नसतात. ह्या तीन गोष्टी तुम्ही शिकलात ना की तुम्हाला सगळं इंग्रजी जमून जाईल. सो हे जे तीन महत्वाच्या गोष्टी आहेत ह्याला आपण काय म्हणायचं, हा आहे आपल्या ग्रामरचा आत्मा. बघा, पहिला जो डे वन आपण पाहतो आहोत तोच आपला आहे ग्रामरचा आत्मा. तर ग्रामर म्हणजे काय? आता बघा, ग्रामरचा आत्मा कसा काय है ना, आत्मा म्हणजे काय हे माहिती आहे तुम्हाला. आत्म्याशिवाय जीव नसतो, तसं या तीन शब्दांशिवाय इंग्रजीच नसतं आहे ना. सो बघा, निश्चितच निश्चितच तुम्हाला काय करावं लागेल तर ह्या आत्म्याकडे लक्ष द्यावं लागेल. तसंच माझाही एक आत्मा आहे, माहिती आहे का तुम्हाला, माझी मुलगी. सो माझ्या मुलीनी एक चॅनल सुरू केलेलं आहे तनिष्काज आर्ट्स नावाचं. सो पहा, तिने असे खूप सुंदर सुंदर प्रकारचे तुम्हाला ती आर्टच्या माध्यमातून, कलेच्या माध्यमातून खूप वेगवेगळ्या वस्तू शिकवते. जसं की हे पहा, खूप सुंदर असं क्रोशाचं फूल केलेलं आहे. अशा क्रोशाचं सुद्धा खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. इतरही खूप साऱ्या वस्तू तिने तयार करते आणि त्या चॅनलवरती टाकत असते. सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना की हे चॅनल जरूर पहा, तनिष्काज आर्ट्स, आणि त्या माध्यमातून तुम्हाला खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची कलात्मक गोष्टी शिकता येतील. आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. Thank you, thank you so much. माझ्या मुलीचं चॅनल आहे हे, सो सपोर्ट हर, सपोर्ट नक्कीच करा. ओके, सो बघा, हे तीन महत्वाचे शब्द आहेत, सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट. इंग्रजीचा आत्मा म्हटलंय आपण ह्याला. हा जर नसेल, काढा बरं हे सर्व शब्द आणि विचार करून पहा आता की याशिवाय तुम्हाला ग्रामर शिकता येईल का? नाही ना. ओके, आता बघा, हे जर आत्मा आहे तर मग आपल्याला ह्या आत्म्याची पण ओळख व्यवस्थित असायला हवी, तरच आपल्याला हे शब्द आणि त्या शब्दांच्या माध्यमातून. Okay, channel name Tanishka's arts, हे चॅनलचं नाव आहे, मुलीच्या चॅनलचं नाव तनिष्काज आर्ट्स. सो त्याचबरोबर वेगवेगळे चॅनल आहेत, सो त्यावर सुद्धा आपण चॅनलचे सर्व नावं तुम्हाला टाकण्यात येतील कमेंटमध्ये. सो बघा, आता हे सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट हे जे आहे तर ते मेन आत्मा कसा आहे ते आपण बघूया. आता पहा, हा जर शब्द नसतील, हे जर नाहीच वापरले आपण, तर आपण इंग्रजी काय कुठलंच भाषाच नाही शिकू शकत. सो मग ह्याचं हे तर नावं माहितीच पाहिजेत, पण ह्याची इत्यंभूत माहिती पाहिजे आपल्याला. ओके, सो आज आपण डे वन, आज आपला पहिला दिवस आहे, या दिवशी आपण हेच शिकूया की बाबा सब्जेक्ट म्हणजे नेमकं काय, सब्जेक्ट आपण कसा ओळखला पाहिजे, त्याचे काही प्रकार आहेत का, ह्याच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. सो सब्जेक्ट पासून आपण सुरुवात करू. What is mean by subject? मग सब्जेक्ट म्हणजे फक्त विषय का? तर नाही, इथे सब्जेक्ट म्हणजे कर्ता.
बघा, आता सब्जेक्ट म्हणजे कर्ता, शब्दावरून मराठीचा पटकन समजतं की करणारी व्यक्ती म्हणजे सब्जेक्ट आहे. आता सब्जेक्ट मग कसा ओळखायचा? कोणीतरी काम करत आहे. समजा मी तुम्हाला काय करते आता, I am teaching you, मी तुम्हाला शिकवत आहे, माझं शिकवण्याचं काम चालू आहे. मग कोण शिकवत आहे? मी शिकवत आहे. I am teaching you. मग या वाक्यामध्ये सब्जेक्ट कोणता असेल? आय. काम कोण करत आहे? मी करत आहे. मी शिकवण्याचं काम करत आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर आपण पाहत आहोत की आपल्याला जर हा सब्जेक्ट असेल, जसं तुम्ही ओळखलं की I am teaching you, I am teaching you. आता ह्याच्यामध्ये टीच करणं हे ऍक्शन आहे. वर्ब ज्याला आपण म्हणतो, वर्ब म्हणजे ऍक्शन. तर ऍक्शन वर्ब आहे, वर्ब म्हणजेच इथे टीच आहे. ठीक आहे. सो एम हे पण वर्बच आहे, परंतु हा हेल्प करायला आलेला असतो. मग आता इथं शिकवण्याची गोष्ट कोण करत आहे? So I. मग आय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीनं करायचा असतो? त्याला आपण कर्ता म्हणतो. का? करता म्हणजे काम करणारा. ओके, सो त्यासाठी येस, फक्त सब्जेक्ट पर्यंतच लिहिलेलं आहे मी, त्याच्या पुढचं लिहिलेलं नाही. Yes yes yes, okay. So कर्ता म्हणजे काम करणारी व्यक्ती. सो मी तुम्हाला शिकवत आहे, मी शिकवण्याची ऍक्शन करत आहे. सपोज तुम्हाला सांगायचं आहे की राम वॉक्स, राम चालतो. चालण्याची ऍक्शन कोण करतो आहे? राम करतो आहे. सपोज मला सांगायचं आहे अ कॅट ड्रिंक्स, एक मांजर काय करते? दूध पिते आहे. दूध पिण्याचे ऍक्शन कोण करत आहे? मांजर करत आहे. ओके, सो अशा पद्धतीनं ऍक्शन करणाऱ्या व्यक्ती, जसं इथे एक विद्यार्थी आहे, तो आपल्या पहिल्या लाईव्ह क्लास पासून विनाकारण टाइमपास करतोय, काहीतरी वेगवेगळे मेसेजेस करून. सो जस्ट असे जे कोणी कमेंट करत असतील तर त्यावर ऍक्शन पण घेतल्या जात असते. सो माइंड it वेल, आणि ती युट्यूबकडनं आपोआप सुद्धा घेतल्या जाते. सो याचा विचार करून त्यानुसारच कमेंट करा. सो बघा, अ कॅट, इथे कॅट काय करते आहे? सो कॅट दूध पिते आहे. अ कॅट ड्रिंक्स म्हणजे ऍक्शन कोण करते? कॅट करते आहे. ओके, सो बघा, ऍक्शन करणाऱ्या व्यक्ती ज्या असतात त्या कर्ता असतात. मग याला काय म्हणायचं आपण? I, Ram, a cat हे सगळे काय आहेत? हे सगळे कर्ता आहेत.
आता प्रत्येक वेळेस मग कर्ता म्हणजे काम करणारी व्यक्तीच असते का? तर असंही नाही बरं का. जसं की सपोज मी म्हणाले की I am a teacher. Okay, so मी म्हणाले I am a teacher. मी कोण आहे? मी एक टीचर आहे. I am a teacher, है ना, मी टीचर आहे. आता इथं मी काही काम करत आहे का बरं? काहीतरी काम चालू आहे का? नाही. मग अशा वेळेस आपण काय म्हणणार? अशा वेळेस मग सब्जेक्ट कसा ओळखायचा? तर लक्षात घ्या, सब्जेक्टची जी व्याख्या आहे ना, ती सब्जेक्टची व्याख्या जी आहे ती दोन प्रकारे असते. लक्षात घ्या, कर्ता म्हणजे काय? तर कर्ता म्हणजे काम करणारी व्यक्ती, जी काम करते ती. ओके, काम करते ती व्यक्ती. आणि ज्याविषयी बोलल्या जातो, ज्याच्या विषयी बोलल्या जातो तो, बघा ही दुसरी व्याख्या आहे त्याची, ज्याच्याविषयी बोलले जाते, ज्याच्याविषयी बोलले जाते तो सब्जेक्ट असतो. लक्षात ठेवा, ही सब्जेक्टची व्याख्या आहे, सब्जेक्टची व्याख्या. Okay, right. So subject म्हणजे काय? आता ह्या वाक्यात आपण पाहिलं तर ऍक्शन काहीच नाहीये, पण मी कुणाबद्दल बोलत आहे? मी माझ्याबद्दल बोलत आहे. मी कोण आहे हे मी सांगत आहे, म्हणजे मी माझ्याबद्दल बोलत आहे, कुणाविषयी तरी बोलल्या जात आहे. सपोज याच्याऐवजी आपण असं म्हणूया की Mister Pawar is a doctor. Mister Pawar जे आहेत ते एक डॉक्टर आहेत. तर मग मी आता कुणाविषयी बोलते आहे? तर मी मिस्टर पवारांबद्दल बोलत आहे. सो या वाक्यामध्ये ऍक्शन नाहीये, मेन वर्ब नाहीये, तो काय काम करतोय ते दिलेलं नाहीये. मग तरी सुद्धा असे काही वाक्य असतात ना, तर त्याच्यामध्ये सब्जेक्ट असतोच. लक्षात ठेवा, त्यात पण सब्जेक्ट असतोच. आता काही काही वेळेस तर की नाही हिडन सब्जेक्ट असतात. हिडन सब्जेक्ट म्हणजे बघा, जसं की सपोज आपण म्हणतो की there is a boy, तिथे एक मुलगा आहे. आता ह्या वाक्यामध्ये सुद्धा ना वाक्याची सुरुवात करणारा हा शब्द है ना. तुम्ही असंही म्हणता, काही जण असंही व्याख्या सांगतात, वाक्याच्या सुरुवातीला येणारा शब्द म्हणजे सब्जेक्ट. सो जनरली सब्जेक्ट हा वाक्याच्या सुरुवातीलाच येत असतो, परंतु प्रत्येक वेळेस तो सुरुवातीलाच येतो असं काही नसतं. तर मग जसं की बघा आता याच्यामध्ये सांगितलेलं आहे there is a boy, तिथं एक मुलगा आहे, तिथं कुठंतरी एक मुलगा आहे. तर मग हा जो तिथं एक मुलगा आहे तर तो आपण कसा सांगितला? देअर ह्या शब्दाने सांगितला, देअर. तर याला काय म्हणतात माहिती का? याला म्हणतात हिडन सब्जेक्ट. हा जो सब्जेक्ट आहे ना तो हिडन असतो, लपलेला असतो. तो कुणाबद्दल बोलत आहोत आपण? ऍक्च्युअल त्या मुलाबद्दल बोलत आहोत.
पण तो मुलगा हा शब्द सुरुवातीला न घेता हे भाषेमध्ये शिकवण्याची ही एक पद्धत आहे, भाषा आहे ही, तर या पद्धतीनं सुद्धा सब्जेक्ट येतो. सो याला आपण म्हणत असतो हिडन सब्जेक्ट. सो सब्जेक्ट हा लपलेला आहे. जसं की सपोज आपण म्हणतो आहोत की this is a board, this is a board. हा काय आहे बाबा? हा एक बोर्ड आहे. This is a board. So हा एक बोर्ड आहे. मी बोर्ड विषयी माहिती सांगते आहे, पण सब्जेक्ट म्हणून शब्द कोणता घेतलेला आहे आपण इथे? सो this घेतलेला आहे. सो there, this हे काय आहे? हिडन. हिडन, हिडन म्हणजे लपलेले, हिडन सब्जेक्ट याला म्हणायचं हिडन सब्जेक्ट. हे लपलेले सब्जेक्ट आहेत, पण हे सुद्धा सब्जेक्ट म्हणूनच आलेले असतात. म्हणजे बघा, आपल्याला सगळ्या सब्जेक्टची तरी माहिती असते का? नाही ना माहिती. तर आता समजलं असेल, आता व्याख्या तुम्हाला क्लिअर झाली असेल की सब्जेक्ट. आता बघा, तुम्ही म्हणाल मॅडम एवढं कशाला पाहिलं सगळं, त्या सब्जेक्ट बद्दल काय करायचंय आम्हाला? सब्जेक्ट कळायला वाक्याच्या सुरुवातीला असतो, I, we, you, he, she, it, they, हे सगळे सब्जेक्ट असतात, व्यक्तीचे नावं सब्जेक्ट असतात, कळलं आम्हाला. मग एवढं काय करायचंय? तर एवढं आवश्यक आहे. हे कळत नाही म्हणूनच इंग्रजी भाषा येत नाही, म्हणूनच ग्रामरमध्ये खूप सारे मिस्टेक्स होतात. कारण काय माहिती का? नेमका सब्जेक्टच कळत नाही, नेमका ऑब्जेक्टच कळत नाही, नेमका व्हर्बच कळत नाही. मग तेच नाही कळालं तर मग ग्रामर तुम्हाला कसं शिकवता येईल आणि तुम्ही कसं शिकू शकाल? सो त्यासाठी स्टेप बाय स्टेप आपण बेसिक पासून ह्या सगळ्या गोष्टी घेतो आहोत. आशा करते की सब्जेक्टची व्याख्या तुम्हाला कळाली असेल. नाही कळाली तर पुन्हा हा व्हिडिओ आल्याच्या नंतर डबल एकदा पहा, लिहून घ्या, स्वतःच्या भाषेत नोट्स तयार करायला लागा. जोपर्यंत आपली ही सिरीज चालू आहे तोपर्यंत दररोजच्या नोट्स दररोज मी जी बोलते आहे ते पण लिहून काढा, म्हणजे तुमच्या हँड नोट्स तयार होतील आणि स्वतः लिहून काढलं की दीर्घकाळ लक्षात राहतो. सो नोट्स स्वतःच्या स्वतः तयार करा. तो सब्जेक्ट आता तुम्हाला जनरली इन जनरल जी माहिती आहे तर ती तुम्हाला समजली असेल. ओके, सो आता बघा, आता हा आपला कंटिन्यू भाग राहणार आहे. आता बेसिक म्हटल्याच्या नंतर प्रत्येक मुद्दा मी क्लिअर करत जाईल आणि हे आपलं लाईव्ह आहे, त्यामुळे दररोज तुम्हाला बेसिक पासूनची माहिती मिळेल. उद्या कोणता टॉपिक घेणार आहात मॅडम वगैरे असं नाही. आणि तसं करून जर तुम्ही ग्रामर करत असाल तर तुम्हाला ते समजणार पण नाही. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्ट बेसिक पासून शिकावी लागेल, झिरो पासून. आणि तुम्हाला थोडंफार माहिती आहे असं वाटलं तरी अटेंड करावं लागेल, कारण त्यात भरपूर अशा गोष्टी असतात जे तुम्हाला माहिती पण नसतात. जसं मी आत्ताच विचारलं तर 3 नावं नाही सांगता आली बऱ्याच जणांना. ओके, नो प्रॉब्लेम, निश्चित तुम्हाला समजेल इथून पुढे पण. आता बघा, हा सब्जेक्ट इथपर्यंत कळाला तुम्हाला. आता आणखी महत्वाची गोष्ट बघा, हे जे सब्जेक्ट आहे हा सब्जेक्ट नाऊन म्हणून येतो किंवा प्रोनाऊन म्हणून पण येतो. बघा, हा कर्ता जो असतो, सब्जेक्ट जो असतो तो नाऊन पण म्हणून येत असतो आणि तो प्रोनाऊन पण येत असतात. सो प्रोनाऊन, नाऊन तर तुम्हाला माहिती आहे, है ना.
सो कुठलेही नावं जे व्यक्तींचे नावं ठेवलेले असतात ते नाव नसतात. कॉमन नाऊन सुद्धा येऊ शकतात, अ कॅट, अ डॉग, ॲनिमल असे, किंवा PPT जे काही असतील, समजा पर्सनचे नावं असतील, व्यक्तीची नावं असतील किंवा वस्तूंची असतील, हे सर्व नावं जे आहेत ते येऊ शकतात. सो ते पण येऊ शकतात. त्याचबरोबर प्रोनाऊन येऊ शकतात. स्पेशली पर्सनल प्रोनाऊन जे आहेत, आय त्याचा अनेक वचन we, you याचा अनेक वचन यू, है ना. त्याचबरोबर ही, शी, इट आणि या सगळ्यांचा अनेक वचन दे. सो हे जे आहे तर हे आहेत प्रोनाऊन. हे बेसिक प्रोनाऊन म्हणू शकता ह्याला तुम्ही, पर्सनल प्रोनाऊन आहेत हे. सो हे प्रोनाऊन खूप महत्वाचे आहेत आणि याच्यानुसार आपल्याला सब्जेक्ट समजतो. सो नाव आले तरी तो सब्जेक्ट असेल, हे सगळे प्रोनाऊन जरी आले तरी सुद्धा हे सब्जेक्ट असणार आहे. एक वचन अनेक वचन हा भाग समजलाच पाहिजे. वचन कळालं, इंग्रजीमध्ये वचन कळालं तुम्हाला की तुम्हाला इंग्रजी सोपी जाते, लक्षात घ्या. बघा माझा एक एक शब्द लक्षात ठेवा, एक एक शब्द इम्पॉर्टंट आहे. सब्जेक्ट करतोय आपण फक्त सब्जेक्ट. आता सब्जेक्टचं वचन कसं महत्वाचं आहे ते आपण बघूया. बघा आता मी तुम्हाला सांगते, हा सब्जेक्ट, जसं इथं मी तुम्हाला आता थोडीशी माहिती दिली तर ते इन डिटेल बघूया आपण की सब्जेक्ट ना नुसता सब्जेक्ट नाही महत्वाचा, तर आपल्याला ह्या सब्जेक्टचं काय आलं पाहिजे तर वचन कळालं पाहिजे आपल्याला. म्हणजे दिलेला सब्जेक्ट हा एकवचनी आहे का अनेक वचनी आहे हे आपल्याला समजलंच पाहिजे. आणि ते माहीत झालं तर मग इंग्रजी तुमच्या हातात आहे, मुठीत आहे. असे शब्द तुम्ही सहज वापराल, अगदी सहज. पण त्यासाठी आवश्यकता कोणती आहे तर तुम्हाला सब्जेक्टचं वचन माहिती करून घ्यायचं आहे. बघा सब्जेक्ट, आपण सेकंड पॉइंट पाहतो, सब्जेक्ट त्याचा आपल्याला वचन पाहायचं आहे, एक वचन आणि अनेक वचन. ओके, कुठलाही सब्जेक्ट जो असतो तो एक तर एकटा असेल किंवा तो एकापेक्षा जास्त जण मिळून आलेले असतील. म्हणजे सब्जेक्ट हा एकवचनी तरी असतो नाहीतर अनेक वचनी, आणि हे आपल्याला समजलंच पाहिजे. हे वचन आहे का नाही, एकवचन आहे का अनेक वचन आहे, हे पाहिल्याशिवाय ग्रामर शिकताच येत नाही. त्यासाठी पहिले सब्जेक्टचे वचन हे आपण शिकलेच पाहिजे. मग आता सब्जेक्ट किंवा इतर त्याचे वचन कशा पद्धतीने येत असतात ते बघा.
ओके, आता हे सब्जेक्ट बघतोय आपण. एकवचनी सब्जेक्ट जे आहेत, सुरुवात करूया आपण प्रोनाऊन पासून. ठीक आहे, सुरुवात नाऊन पासूनच करूया. सपोज आपल्याला सांगायचं असेल अ कॅट, तर हा एक वचन झाला. अनेक वचन, अ कॅटचं अनेक वचन काय होईल? सपोज मला दोन कॅट्स सांगायचे आहेत, टू कॅट्स किंवा कॅट्स, हे त्याचं अनेक वचन असेल. Okay, so a cat, two cats. A class, classes, याचं अनेक वचन काय असेल? क्लासेस. म्हणजे आपण वचन जेव्हा बदलत असतो तेव्हा त्या नाऊनला आपण एस प्रत्यय लावतो किंवा ES लावतो. बघा, एक वचन अनेक वचन करताना सुद्धा आपल्याला एस किंवा हा ES add करावा लागतो. त्याच्यावरून आपण त्या त्या शब्दांचं वचन ओळखत असतो, हो की नाही? बरेचसे असे शब्द पण असतात की ज्याला एस ES न लावता सुद्धा त्याचं एक वचन आणि अनेक वचन होतं. जसं की टूथ, टीथ, फूट, फीट असे जे शब्द असतात ते पण एक वचन अनेक वचन वेगळे असतात. इन डिटेल मध्ये आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, वचन, एक वचन अनेक वचन, सो वचनचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता जर इन डिटेल हवा असेल. मी फक्त इथे तुम्हाला प्राथमिक प्राथमिक माहिती सांगते आहे की बेसिक ग्रामर जर शिकायचं असेल आपल्याला तर आपण कशा पद्धतीनं शिकू शकतो. जर समजा तुम्हाला वचनवर याच आपल्या आत्ताच्याच व्हिडिओमध्ये जर डिटेल अभ्यासायचं असेल तर आपण त्याच्या पुढचा जो भाग आहे उद्याचा, तर त्यामध्ये आपण पाहूया. मला कमेंट जरूर करून सांगा की तुम्हाला इन डिटेल हा भाग घ्यायचा आहे का. इन डिटेल जर घ्यायचा असेल तर आपण उद्याची सिरीज त्याच्यावर नक्की करूया. सो बघा, अशा पद्धतीनं एकवचन अनेक वचन येतं. सपोज प्रोनाऊन जर असतील तर प्रोनाऊनचे हे एकवचन अनेक वचन तुम्हाला माहिती असावे. आय असेल तर अनेक वचनी वी असतं. यू जो आहे दिसायला you same असतो, परंतु तो एकवचनी पण असतो आणि तो अनेक वचनी पण असतो. जसं की suppose you are a boy, you are a boy, परंतु सपोज अनेक वचनी केव्हा होतो मग? You are boys. बघा, हा यस आपण पाहिलेला अनेक वचनाचा तो इथं आला. म्हणजे अनेक वचनी नाऊन जर आलेला असेल तर त्यावेळेस जो पहिला सब्जेक्ट असतो तो अनेक वचनी होतो. इथे जर तुम्ही पाहिलात तर you are a boy आहे, अ बॉय म्हणजे एक. सो म्हणून इथे यू जो आहे तो इथे एक वचनी आहे, आहे की नाही? तो इथे तुम्हाला एक वचनी दिसेल. पण इथं जर पाहिलं तर हा यू जो आहे तो तुम्हाला अनेक वचनी दिसतोय, है ना? सो त्यासाठी यू दिसायला सेम असेल, पण एकवचन अनेक वचन कशावरून ओळखायचं तर त्या वाक्यात आलेल्या नाऊन वरून ओळखायचं. क्लिअर? सो बघा, त्यानंतर आपल्याला काही शब्द महत्वाचे आहेत आणि ते म्हणजे ही, शी आणि इट.
He, she, it हे सिंग्युलर सब्जेक्ट आहे, एकवचनी सब्जेक्ट आहे, प्रोनाउन ज्याचा जास्तीत जास्त वापर होतो. आणि दे, दे जे आहे हे अनेक वचनी आहे. आता तुम्ही म्हणाल मॅडम हे समजणं गरजेचं आहे का? हो. आपल्याला काय वाटतं, I, we, you काय सांगायलात मॅडम, हे तर सगळं आम्हाला येतच येतच असतं, परंतु त्याचा वचन पण आपल्याला कळणं तेवढंच गरजेचं असतं. मी म्हटलं ना, वचनाशिवाय तुम्ही तुमचं इंग्रजी पुढे जाऊच शकत नाही. तुम्हाला एक वचन अनेक वचन हे माहिती असेल तरच तुम्ही वर्ब घेऊ शकता योग्य तो. म्हणजे तुम्हाला जे वाक्य रचना करायची असते बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी, तर ते इंग्रजीचे वाक्य तुम्हाला सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट ह्या तीन शब्दांनी किंवा दोन शब्दांनी मिळवून आपल्याला बनवायचे असतात. मग समजा सब्जेक्टचं एकवचन अनेक वचनच जर कळालं नाही तर मग वर्ब पण चुकीचा घेतला जातो, आहे ना. बरेचसे मुलं कसं लिहितात बघा, आता त्यांना जरा एकवचन अनेक वचन कळत नसेल तर ते कसं लिहितात मग, a cat were drinking milk. आता हे बरोबर येईल का? A cat were drinking milk, है ना. काय लिहिलंय? अ कॅट वर. वर कसं असेल? अ कॅट असेल तर हेल्पिंग वर्ब जो आहे तो वर येणारच नाही ना. सो इथे तुम्हाला काय घ्यावं लागतं, इथे तुम्हाला शब्द जो आहे तो एक वचनानुसार हेल्पिंग वर्ब घ्यावा लागतो आणि त्यासाठी आपल्याला इथं वॉज घ्यावं लागेल. मग आपण वॉज किंवा वर हे कशावरून ठरवलं इथे, तर आपण ह्या एक वचन आहे का अनेक वचन आहे याच्यावरून ठरवलं आपण. म्हणजे बघा, सब्जेक्ट नुसार आपण हेल्पिंग वर्ब घेत असतो. आता हे खूप बेसिक बेसिक शब्द वाटतायत तुम्हाला, परंतु अशाच चुका होत असतात. मी सोप्याकडून सांगितलं तुम्हाला, मी सोप्या भाषेतून शिकवते आहे. तर सोप्या भाषेतून शिकवण्याचं कारणच हे आहे की सोप्याकडून अवघडाकडे आपण गेलो तर आपल्याला सहज गोष्टी आत्मसात करता येतात, ते सोपं जातं आपल्याला. म्हणून मी म्हटलं की एक एक शब्द तुम्ही जरूर लिहा. सो बघा, जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला वचनवर पूर्ण इन डिटेल व्हिडिओ हवा आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. मग उद्याचा जो सेशन आहे आपला तो आपण कमेंट बॉक्समध्ये आलेल्या तुमच्या सूचनेनुसार ठरवू. ऑफकोर्स आपल्याला हे तीनही शब्द इन डिटेलमध्ये अभ्यासायचे आहेत, ते अभ्यासल्याशिवाय ग्रामर पूर्ण आपल्याला होऊच शकत नाही आपलं, कारण ग्रामरचा आत्मा आहे ते सर्व शब्द. ओके, सो ग्रामरच्या आत्म्याला आत्ता तर सुरुवात झालेली आहे. सो याचा पुढचा कंटिन्यू भाग डे 2 आपण उद्या घेणार आहोत. आपलं संपूर्ण सिरीज ही फ्री आहे, सो तुम्ही दररोज जॉईन करू शकता.
त्यासाठी तुम्हाला वेगळ्या लिंक वगैरे ज्या आहेत त्या तुम्हाला गरज नाही आहे.
गरज नाही.
तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला लिंक ऑटोमॅटिक मिळतातच. मग सो शेअर जरूर करा आपला व्हिडिओ, लाईक केलं नसेल तर लाईक करा, हाईप जरूर करा आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर केल्यावर त्यांना जरूर सांगा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपला क्लास जॉईन करता येईल. सो पुन्हा उद्या भेटूया ग्रामर शिकण्यासाठी 6:30 वाजता. Thank you so much for watching. Keep joining. Thank you so much.